मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
शंकर शिव शंकर शंभो, हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
अशोकनगर रस्त्यालगतच्या श्री निळकंठेश्वर नगर मंदिर येथे नवग्रह स्थापना आणि श्री संत जनार्दन स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास प्रारंभ. निळकंठेश्वर नगर मंदिर येथे नवग्रह मूर्ती स्थापना, श्री संत जनार्दन स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि महामृत्युंजय यज्ञ सोहळ्यास अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये प्रारंभ झाला.
हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. नीलकंठेश्वर भगवान.
निळकंठेश्वर नगर मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रम प्रारंभ होण्यापूर्वी सातपूर कॉलनी, संदीपनगर आणि परिसरातून भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.